कॅम्पेन सुरू.
भीती स्वतःची, निवडणूक हरण्याची, म्हणून माळ घातली महाराजांना असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. उमेदवारीची माळ स्वतःच्या गळ्यात पडते म्हटल्यावर या कोल्हापूर जिल्ह्यातील स्वतःला मसिहा समजणारा एक तथाकथित काँग्रेसचा नेता याला ही निवडणूक लढवून आता हरण्याचं डोळ्यासमोर चित्र स्पष्ट झाल्यानंतर या कोल्हापूरचे अस्मिता असणाऱ्या शाहू महाराजांना त्यांनी त्या ठिकाणी निवडणुकीला उभं केलं. खरं म्हणजे मी आपल्याला या ठिकाणी जबाबदारीनं सांगेन की भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि एनडीएच्या गेल्या कारकिर्दीमध्ये पाच वर्षाच्या संभाजीराजे छत्रपती यांना राज्यसभेवर आम्ही घेतलं, उदयनराजे यांना आम्ही राज्यसभेवर घेतलं. त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणुकीला सामोरं जाऊ दिलं नाही, कारण जर निवडणुकीत पराजय झाला तर गादीचा अपमान होतो. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्या या काँग्रेसच्या नेत्यांना या ठिकाणी स्वतःची जबाबदारी दुसऱ्याच्या अंगावर झटकायची होती. यासाठी सन्माननीय शाहू महाराजांचा आज वय सत्याहत्तर, स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी त्यांना निवडणुकीमध्ये त्यांनी उभं केलं. आणि आज जर वातावरण जर पाहिलं तर या ठिकाणी आमचे दोन्ही उमेदवार विजयी होणार कोल्हापूरमध्ये असं चित्र आहे. आणि मग त्यावेळी लोकांच्या मध्ये संभ्रम पसरवण्यासाठी भीती गादीची आणि म्हणून मोदींची सभा मोदींची. मला एक सांगा, मोदीजींचे हे सहकारी आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेना सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार चालत नाही म्हटल्यावर एक वेगळी चळवळ निर्माण करून यांना हाक दिली. हे दोन त्यांच्याबरोबर दोघेही खासदार आमचे आमच्याबरोबर आले. सन्माननीय पंतप्रधानांना आम्ही साथ दिली. मग अशा वेळा दोन्ही नेत्यांचं कर्तव्य नाही का? या ठिकाणी सभा घेतल्या म्हणून चुकलं का? तर हे मतदारांच्या मध्ये संभ्रम पसरवण्याचं काम हे काँग्रेसवाले करत आहेत. आणि खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी एक गोष्ट समजत नाही की सन्माननीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराज असतील, सन्माननीय संभाजीराजे छत्रपती असतील, सन्माननीय मालोजीराजे छत्रपती असतील, यांनी या अशा गोष्टीला बळी कसे पडले हा प्रश्न आमच्या पुढे आलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मान आम्ही गादीला देतोच, पण या देशाचं गेल्या काही दिवसात चाललेली प्रगती, देशवासियांचे स्वप्न पूर्ण होताना आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर या सगळ्या इतर गोष्टींचा विचार करता या देशातल्या जनतेनं ठरवलेलं आहे की मान सर्वांना द्यायचा पण मत मात्र मोदींना द्यायचं, आणि त्यामुळं ही निवडणूक आम्ही जिंकलेली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.